मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. आज अधिवेशनात बोलत असताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी घोषणा केलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा कोणताही नवीन निकष न लावता ही योजना सुरू ठेवणार असल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तसेच लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबरचा हप्ता हा अधिवेशन संपल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केले जाण्याची माहितीसुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर नेमकं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते ऐका.
ही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत.